प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा पगाराच्या संदर्भातला आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की इ कुबेर प्रणालीच्या अनुषंगाने पगार देणे हे महत्त्वाचं कार्य सध्या राज्यामध्ये पूर्णत्वाला जात आहे. त्या अनुषंगाने माननीय संचालक लेखा कोषागारे यांना पाठवलेलं हे नेमकं पत्र काय आहे आणि त्या पत्राचा आशय काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. सोबतच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती या संदर्भातली अधिक माहिती जर आपल्याला हवी असेल तर त्यासाठी प्लेलिस्ट उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण हे पत्र जाणून घेऊया. या पत्राचा विषय आहे इ कुबेर प्रणालीबाबत आणि संदर्भ आहे या कार्यासनाचे पत्र क्रमांक सेवार्थ 2023/प्रक्र 68/वित्त 5 दिनांक 15 सप्टेंबर 2023. या पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. महोदया, उपरोक्त विषयान्वये आपणास कळविण्यात येते की जिल्हा परिषदेतील वर्ग 3 व वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांच्या शिक्षक कर्मचारी वगळून वेतन देयकाचे प्रदान यापुढे इ कुबेर प्रणालीद्वारे करावयाचे असल्याने पंचायत राज सेवार्थ टीमने सदर प्रणालीतील कर्मचाऱ्यांची माहिती ई कुबेर प्रणालीशी संलग्न करण्याची कार्यवाही करण्यास सुरुवात केलेली आहे. याबाबत पंचायत राज सेवार्थ टीमने ई टेस्टिंगसाठी फाईल आपणाकडे पाठवली असून यासोबत मॅपिंगसाठी व बिम्स इंटिग्रेशनमध्ये कोणतीही अपडेट करण्याची आवश्यकता आहे याची माहिती आपल्या स्तरावरून देणे आवश्यक आहे. पंचायत राज सेवार्थ प्रणाली ही ई कुबेर प्रणालीशी संलग्न करण्यासाठी व वरील सर्व तांत्रिक बाबींची पूर्तता होण्यासाठी काही कालावधी लागणार असल्याने सदर बाबींची पूर्तता होईपर्यंत पंचायत राज सेवार्थ प्रणालीमार्फत होणारी जिल्हा परिषदेतील वर्ग 3 व वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांच्या अर्थात शिक्षक कर्मचारी वगळून वेतन देयके ही प्रचलित पद्धतीने स्वीकारण्याच्या सूचना सर्व जिल्हा कोषागार अधिकाऱ्यांना आपल्या स्तरावरून देण्यास आपणास विनंती करण्यात येत आहे, असं माननीय उपसचिव तथा सहसंचालक महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. हे पत्र आहे महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचं.
7 मे 2024 हे पत्र इ कुबेर प्रणालीच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचं असं आहे. या संदर्भात आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा संपूर्ण व्हिडिओ जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.